इलेक्शन इलेक्शन आलं इलेक्शन, इलेक्शन इलेक्शन आलं इलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन.
नमस्कार, मी कुमार सुनीता सुशील शेटे, आपणास माहितीच आहे, मी इयत्ता पाचवी अ मध्ये शिकत आहे. मी इयत्ता पहिलीपासून या शाळेत शिकत आहे.
लीडर हवा, लीडर हवा, जनतेचा आवाज हवा,
त्यामुळे मला या शाळेचे नियम व शिस्त माहिती आहे. आपला वर्ग आपल्या शाळेत आदर्श व शिस्तप्रिय बनावा याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन.
जनसेवा ही ईश्वर सेवा, बंदा कामाचा यंदा हवा.
तुम्ही मला भरघोस मतांनी तुम्ही मला भरघोस मतांनी विजयी करा अशी माझी विनंती आहे.
मतदार राजा तुला मताचं वरदान, बळकट लोकशाही कर मतदान.
तसेच माननीय श्री आपले वर्ग शिक्षक भावेश सर यांनी आपल्याला हा निवडणुकीचा अनुभव दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
मतदार राजा तुला मताचं वरदान, बळकट लोकशाही कर मतदान.
धन्यवाद. आहे. मला तुम्ही वोट दिले तर तुमचा तो शांतता नाही राखणार मी त्याचे नाव घेईल.
पोटाला शाई टेन्शन नाही, हक्काचं वोटिंग चुकवायचं नाही.
तुम्ही सर्वांनी वर्ग शांत ठेवा अशी माझी नम्र. जर तुम्ही मला वोट दिले तर मी तुमचा वर्ग शांत ठेवेल आणि जे बोलतील त्यांची नावं लिहील.
तुझा नागरिक समजून जा, योग्य उमेदवार निवडून द्या.
आणि श्री माननीय आपले वर्ग शिक्षक भावेश साठे सर यांनी आपल्याला मत मतदान कसं करायचे हे लहानपणापासून सवय लावली.
असली कोण, नकली कोण, करतय कोण, धरतय कोण, फडफडतय कोण, धडपडतय कोण, जनता नेता कोण.
त्याच्यासाठी धन्यवाद.
इलेक्शन इलेक्शन आलं, इलेक्शन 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 लीडरचा सिलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन, इलेक्शन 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 लीडरचा सिलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन.
नमस्कार, माझे नाव हर्षित ठाकूर आहे. या शाळेमध्ये मी पहिलीपासून शिकत आहे. मी पाचवी शिकत आली आहे आणि माझ्या माझ्या वर्गासाठी उपक्रम दिलेला आहे. त्या उपक्रमात मतदान केंद्र असे नाव पाडले आहे. मतदान केंद्र असे नाव पाडले आहे. तुम्ही मला विजयी करावे अशी माझी नम्र. नमस्कार, माझे नाव हेशा सोनुमिया शेख. मी या शाळेत पहिलीपासूनच शिकत आहे. आता आपण पाचवीत आलो आहोत आणि माननीय भावेश साठे सर यांनी आपल्याला मतदान करण्यासाठी एक उप उप उपक्रम राबवलेला आहे. त्या उपक्रमाचे नाव आहे मतदान केंद्र.
इलेक्शन इलेक्शन आलं इलेक्शन, इलेक्शन इलेक्शन आलं इलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन.
तर या मतदान केंद्रात मला मतदान तुम्ही द्या आणि मला विजय करा अशी माझी नम्र विनंती. धन्यवाद. माझे नाव आरोही आहे.
लीडर हवा, लीडर हवा, जनतेचा आवाज हवा,
या शाळेत तिसरीपासून शिकत आहे. आपले माननीय वर्ग शिक्षक भावेश संके सर यांनी आपल्याला एक नवीन उपक्रम दिला आहे, मतदान केंद्र.
जनसेवा ही ईश्वर सेवा, बंदा कामाचा यंदा हवा.
तुम्ही मला खूप मतदान विजय करा अशी माझी नम्र विनंती.
मतदार राजा तुला मताचं वरदान, बळकट लोकशाही कर मतदान. मतदार राजा तुला मताचं वरदान, बळकट लोकशाही कर मतदान. वोट.
बोटाला शाई, टेन्शन नाही, हक्काचं वोटिंग चुकवायचं नाही. सुजाण नागरिक समजून जा, योग्य
सर, तुम्ही जो उपक्रम राबवलेला आहे आता इलेक्शनचा, हा खूप छान आहे मुलांसाठी. आणि आजचे हे छोटे नागरिक आहेत, हे पुढे भावी नागरिक होणार आहेत आणि देशाचं प्रतिनिधित्व करणार आहेत. आणि त्यांचं कर्तृत्व त्यांना आतापासून माहिती पडायला लागले. त्यांची जी जबाबदारी असणार आहे फ्युचरमध्ये अठरा वर्षानंतरची, ती तुम्ही आताच त्यांना दाखवलेली आहे. त्याबद्दल तुमचं सर्व धन्यवाद. आणि त्याच पद्धतीने यांच्यामधून एक मला पण वोटिंग करायचं आहे, तुम्ही लगेचच वोटिंगला चाललो.
इलेक्शन इलेक्शन आलं इलेक्शन, इलेक्शन इलेक्शन आलं इलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन. लीडर हवा, नीडर हवा, जनतेचा आवाज हवा, जनसेवा ही ईश्वर सेवा, बंदा कामाचा यंदा हवा. मतदार राजा तुला मताचं वरदान, बळकट लोकशाही कर मतदान. मतदार राजा तुला मताचं वरदान, बळकट लोकशाही कर मतदान. बोटाला शाई, टेन्शन नाही, हक्काचं वोटिंग चुकवायचं नाही. सुजाण नागरिक समजून जा, योग्य उमेदवार निवडून द्या. असली कोण, नकली कोण, करताय कोण, भरताय कोण, फडफडताय कोण, धडपडताय कोण, ठरविलं जनता नेता कोण, नेता कोण.
ब्ल्यू ब्ल्यूला जा पाहिजे हा ब्ल्यू.
इलेक्शन इलेक्शन आलं इलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन. इलेक्शन इलेक्शन आलं Election, election election आलं इलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन.
वा, thank you.
लीडर हवा, नीडर हवा, जनतेचा आवाज हवा, जनसेवा ही ईश्वर सेवा, बंदा कामाचा यंदा हवा. मतदार राजा तुला मताचं वरदान, बळकट लोकशाही कर मतदान. मतदार राजा तुला मताचं वरदान, बळकट लोकशाही कर मतदान. बोटाला शाई टेन्शन नाही, हक्काचं वोटिंग चुकवायचं नाही. सुजाण नागरिक समजून जा, योग्य उमेदवार निवडून द्या. असली कोण नकली कोण, करताय कोण भरताय कोण, फडफडताय कोण धडपडताय कोण, ठरविल जनता नेता कोण. इलेक्शन इलेक्शन आलं इलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन. इलेक्शन इलेक्शन आलं इलेक्शन, इलेक्शन इलेक्शन आलं इलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन. लीडर हवा नीडर हवा, जनतेचा आवाज हवा. जनसेवा ही ईश्वर सेवा, बंदा कामाचा यंदा हवा. मतदार राजा तुला मताचं वरदान, बळकट लोकशाही कर मतदान. मतदार राजा.